Om Shri Gurudev Datta. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मौन साधना म्हणजे नक्की काय, तर याबाबत जगप्रसिद्ध विचारवंत पास्कल यांनी एका ठिकाणी असे म्हटले आहे की जर माणसाने अकारण बडबड करणे थांबवलं तर जगातील 90% प्रॉब्लेम्स हे कमी होतील. आपण दिवसभरात किती अनावश्यक बोलत असतो. मानसशास्त्र असं सांगतं की वेड्यांना बोलायला खूप आवडतं, किंबहुना अति बोलण्यामुळेच ते वेडे झालेले असतात. वेड्यांच्या इस्पितळात जाऊन पहा म्हणजे कळेल. सगळेच वेडे काही इस्पितळात असतात असं थोडंच आहे. काही बाहेरही मोकाट फिरत असतात की. फक्त वेड्यांनाच असं वाटत असतं की आपण वेडे नाही आहोत म्हणून. मग मौन राहायचं म्हणजे अजिबात बोलायचं नाही का? तर तसं नाहीये. मौन म्हणजे गरजेपुरतं बोलणं. पण माणसाचं मन नेहमी एका टोकावर जात असतं, तर अति बडबड करतील, नाही तर मग अजिबातच बोलणार नाही. काही माणसं फारच हुशार असतात, ते तेव्हाच बोलतात जेव्हा त्यांचा काही फायदा असतो. प्रत्येक घरात नवरा बायकोची भांडणे ही चालूच असतात. त्याचं एक प्रमुख कारण म्हणजे बोलणं. वादविवादाच्या प्रसंगी जर दोघांनी एक जण मौन राहिला तर वाद कधीच विकोपाला जाणार नाहीत. पण मीच का माघार घेऊ या अहंकारी विचाराने कुणीच माघार घेत नाही आणि त्याचे शेवटी गंभीर परिणाम मात्र भोगावे लागतात. ज्याच्या हृदयात जास्त प्रेम असतं ना, तोच नेहमी माघार घेत असतो. इथं हरणाराच जिंकत असतो हेही लक्षात ठेवा. जेव्हा एखादी स्त्री विवाह करते तेव्हा ती फक्त पतीशी नातं जोडते, इतरांशी नाही. ती सासू सासऱ्यांशी, दिराशी व अन्य कुणाशीही नातं जोडायला जात नाही. त्याची गरजही नसते, कारण इतर नातीही आपोआपच जोडली जातात. तसंच एकदा का मौन साध्य झालं की बाकीचं सगळं आपोआपच जोडलं जातंय. हे अनुभव घेऊन तुम्ही नक्की पहा. प्रत्येकजण असाच विचार करतो की दरवेळी मीच का म्हणून गप्प बसायचे, पण ज्याला नातं टिकवायचं आहे ना तोच मौन होतो किंवा माघार घेतो. बोलण्याने आपली आध्यात्मिक ऊर्जा त्वरित नष्ट होऊन जाते. हे लक्षात घेऊन तारतम्याने वागलं पाहिजे आणि ह्या गोष्टी साधकाने पाळल्या पाहिजे. जे साधक नसतील त्यांच्यासाठी हा लेख नाहीये, त्यांनी याकडे दुर्लक्षच करावे हेच उत्तम, कारण ते त्यांना पटणार नाही. कारण देवाने प्रत्येकालाच आपलं आयुष्य अबाद आणि बर्बाद करायचं स्वातंत्र्य दिलं आहे. प्रत्येकाचा तो मूलभूत अधिकार देखील आहे. लोक तेच समजतात जेवढी त्यांची समज असते. बोलण्याआधी हा विचार करा की हे बोलायची खरोखर गरज आहे का? हो, उत्तर आलं तरच बोला. बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करूनच बोलावं, नाही का?
मौनात अहंकार नष्ट होतो. प्रयोग करून पहा. ज्याच्या त्याने एक असीम शांतता हृदयात स्थिरावत जाते. जितकं मौन राहाल तितकं नामस्मरणही छान होईल. सवय लावून घ्या की मौन झाल्याबरोबरच लगेच नाम सुरू होईल. मेंदू संपावर असला की तोंड चालू राहतं, कारण उथळ पाण्यालाच खळखळाट जास्त असतो. मौन झाल्याशिवाय आतला आवाज ऐकूच येणार नाही. जोपर्यंत काही बोलायची उर्मी येत नाही तोपर्यंत शांतच राहिलं पाहिजे. एकदा का हृदयातील वीणा झंकारू लागली की मग कळेल मौन साधनेचं नक्की महत्त्व काय ते. शब्दात ब्रह्म लपलेलं आहे, म्हणून तर मंत्राची निर्मिती झाली आहे ना. शब्द हे शस्त्र आहेत. शब्दाने होणाऱ्या जखमा अनंतकाळ ताज्या राहतात. कुणाचंही मन दुखावणं म्हणजे ईश्वरालाच दुखवणं आहे. त्याची किंमत आज ना उद्या ही मोजावीच लागेल, यात तीळ मात्रही शंका नाही. पण तारतम्य मात्र महत्त्वाचेच. जेव्हा काही मनासारखं होत नाही ना, तेव्हा समजून जा की कुणाचं तरी मन दुखवण्याची शिक्षा चालू आहे. ईश्वराला दुखावून त्यांच्याकडून परत कृपा होण्याची अपेक्षा करणं याहून दुसरा मूर्खपणा काय असेल बरं? मौन ही प्रेमाची भाषा आहे, म्हणून अध्यात्मात ध्यान हेच सर्वश्रेष्ठ आहे. ज्याने कधी कुणावर जीवाप्राण प्रेम केलं असेल ना, फक्त त्यालाच मौन म्हणजे काय हे रहस्य समजेल. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.